ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण पुष्पमंडित भाद्रपद. श्रावण साखळीतला अश्विनात गुंफला गेलेला भाद्रपद महिना हा शेवटचा दुवा. श्रावणात लपलेली सोनेरी उन्हं बाहेर आणणारा, पावसाच्या माऱ्याने धुवून जाणाऱ्या फुलांना हळुवार हाताने कुरवाळणारा, जोपासणारा, कुशल मायाप्रमाणे हवं तेवढंच पावसाचं पाणी शिंपणारा, हवं तेवढंच ऊन झाडा झुडपांना देणारा, वादळी वाऱ्यांना रोखून धरणारा असा हा महिना. या महिन्यात इंद्रधनुष्य दिसू लागली की पावसाने आवर्त घेतलं असं समजावं. म्हणून ढगांचा रंग आणि आकार कापसाच्या ढिगांसारखा किंवा लोकरीने भरलेल्या मेंढरासारखा होऊ लागतो. जाई, जुई, चमेलीच्या, सायलीच्या फुलांचा वास श्रावणात धुवून जात होता. पण पावसाचा मारा कमी झाल्यामुळे मातीतून निघालेला सुगंध आता लगेच पाण्याबरोबर मातीत जिरत नाही, फुलांमध्ये स्थिर होतो. तरी पण अजूनही वसंतातल्याप्रमाणे वातावरणात फुलांचा सुगंध दरवळत नाही. पारिजातकाचा घमघमाट अश्विनातल्या रात्री येऊ लागेल असं मात्र आता निश्चिंतपणे वाटतं. सर्व ऋतूंचं सार या महिन्यात येतं. वसंताचं पुष्पवैभव, ज्येष्ठाचं फलवैभव, श्रावणातला हिरवेपणा, अश्विनातली वातावरणाची खुलावट आणि धान्यलक्ष्मीच्या मंगलमय पावलांची चाहूल, हेमंतातल्या गार वाऱ्याच्या झुळका, शिशिरातली थंडीची लहर, सारं काही माफक प्रमाणात या महिन्यात अनुभवायला मिळतं. श्रावणातल्या कुंद गारव्यात कोवळ्या उन्हाची ऊब मिसळत असते. जरा उन्हाच्या झळा वाढल्या की जमिनीतून कधी कधी वाफाही येताना दिसतात. मधून मधून पावसाच्या झडी आल्या तरी चिखल रपरपीत राहत नाही, तो दाट चिकट होत जातो आणि मग लहान सहान गवतं, अगदी नाजूक अंकुरासारखी जमिनीवरच सरपटत वाढणारी रोपटी, जी श्रावणसरींच्या माऱ्यामुळे टिकू शकली नसती, ती आता मात्र निशंकपणे जिथं खुली जागा असेल तिथं ऐसपैस उगवलेली दिसतात. भाद्रपदातलं माळरानाचं वैभव खरोखरच अवर्णनीय असतं. जरा मोठ्या बागबगीच्यातून दृष्टी काढून घेऊन जमिनीवरच्या सदा पायदळी तुडवल्या जाणाऱ्या या रोपट्यांकडे लावा बरं. दुर्वांनाही आपण जपतो, पण ही क्षुद्र वनस्पती दृष्टी सृष्टी सदा उपेक्षित. किती रंग भरले आहेत तिच्यात. अगदी लहानातल्या लहान वनस्पती सुद्धा कशा बहराला आल्या आहेत. सणासुदीच्या प्रसंगी गरीबातल्या गरीब स्त्रिया सुद्धा काचेच्या मण्यांचे का होईना पण दागिने घालून मिरवतात. जुन्या लुगड्याचाच का होईना पण लफेबाज पदर काढून डौलाने चालतात. तसंच या गवती वनस्पतींचं आहे. ही पहा माक्याची भुईसपाट झाडं पांढऱ्या केसरमय फुलांनी कशी भरून गेली आहेत.
त्यांच्या शेजारी दुसरी अगदी तशीच पण अधिक लांबट निमुळत्या पानांची झाडं जमिनीवरच वेटोळी करत पसरली आहेत. त्यांची फुलं तर पांढरी आणि मोहरी एवढीच आहेत, पण आकार मात्र पाकळी पाकळीचा किती निखोड आणि फुलाचा अगदी पेल्यासारखा. बाजूला खापरीची झाडं, मोठ्या लांबट आणि पसरट किंचित काटेरी पानांची पसरलेली आहेत पहा. त्यांना एकेरी शेवंतीसारखी बारादरी पांढरट पिवळी पैशा एवढ्या आकाराची फुलं आलेली आहेत. आणि हे जरा वितभर उंच वाढलेलं रोप पहा, त्याच्यावर केसरांचा वाटाण्या एवढा जांभळा पुंजकाच फुलांच्या मिशाने उभा आहे. हे असंच दुसरं गवती फुल, चार पाकळ्यांचं पेल्यासारखं, गोकर्णाच्या फुलाच्या आकाराचं. एक पाकळी गर्द जांभळी, बाकीच्या फिक्या. आणि या दोन्ही फुलांचा आकार केवढा म्हणाल तर माशी एवढा सुद्धा नाही. दुसरं एक तिळाचं निळं जांभळं फूल गोकर्णीपेक्षा जरा लहानच दिसतं. लांबट गोल हिरव्या पानांच्या पसाऱ्यात ते फूल फुग्याच्या फुलासारखं दिसतं. आकारही तसाच, पण एक पोकळी चोच फुटल्याप्रमाणे बाहेर पडलेली, लांबट आणि गर्द काळ्या जांभळ्या मखमली रंगाची. लहान मूल फुरंगटून वरचा ओठ बाहेर काढतं की नाही, तसंच वाटतं मला हे फूल पाहून. आणि ही गवती भिंगरीची रोपं, त्यांना पहा बरं, अगदी गोल आणि केशरी वर्णावर झुकलेली सहा दळांची पसरट फुलं लागली आहेत. हे दुसरं तिळी गवत, त्याच्या लांबच लांब देठावर पांढऱ्या पाकळ्यांची मध्ये पिवळा परागपुंज असलेली फुलं वाऱ्याबरोबर डुलतायत. सोनावळीची फुलं नुकतीच अधूनमधून डोकावतायत. अश्विनात त्यांना अमुक बहर येईल. आता ही दुसरी गवतं पहा. एकाला मोरपंखी तुरे आले आहेत तर दुसऱ्याच्या अंगावर पोह्याची लेणी. तिसरं पहा काटेरी चिकट हिरवे तुरे धारण करणारं, तर हे सुगंधी. नागरमोथ्याचं गवत फुलांशिवाय नुकतंच पुंजक्या पुंजक्यांनी पात्या दाट झालेलं असं वाढलं आहे. इतर गवती फुलांना नसलेला सुगंध आपल्या मुळ्यांमध्ये भरून ते मातीत पुरून ठेवत आहे. जणू काही कोणी चोरूनच नेईल तो. फुलांची लेणी घातली तर आपलं सुगंध संपत्तीचं रहस्य उघडं पडेल अशीच त्याला धास्ती वाटते जणू. आणि गवतांची ही भाद्रपदी शोभा पाहूनच मला वाटतं निसर्गाच्या कुशीत रमणाऱ्या वैदिक ऋषींनी गवताच्या प्रतिमेत विराजमान होणारी कृषी देवता सीता पाहिली. गहू, तांदूळ, जव, राळे सारे गवताचे संपन्न आविष्कार वाटले त्यांना आणि त्यांनी तिची स्तोत्र गायली.
आता गवताकडून दृष्टी काढून इकडं पहा जरा. ही तेरड्याची ठेंगणी ठुसकी झाडं कशी पांढऱ्या, तांबड्या, जांभळ्या, गुलाबी, किरमिजी रंगांच्या फुलांनी डौरून गेली आहेत. एका पिवळ्या रंगाशिवाय सारे रंग या फुलामध्ये असतात. भाद्रपद गौरीची मूर्तिमंत प्रतिमा म्हणजे ही झाडं. किती शोभिवंत ही फुलं! उग्र आंबट पण जीवनाच्या उन्मादाने भरलेल्या वासाची, गवताच्याच गोतावळ्यात वाढणारी. तशीच ती हाताच्या पंजासारखी पाच लांबट आणि कातरल्यासारखी लाल शेंद्री पाकळ्यांची बचनागाची सुंदर फुलं भुईवर कशी इतस्ततः फुलली आहेत. कोकणात गौरीचे हात समजतात त्यांना. उमलताना कुंकवाच्या रंगाचे, कोमेजताना हळदीच्या रंगाचे. आणि जरावर दृष्टी फेका की तगरीची फुलं दिसतील. आपल्या धवल कांतीने आणि पाकळ्यांच्या सुंदर मुरडीने तुमचं मन ती ओढून घेतील. वासही अतिमंद पण हृद्य. आणि त्यांच्या बाजूला हे पहा शंखासुराचे लाल पिवळे ताठ तुरे. फुलांच्या त्या लांब लांब मिशा पाहूनच का या फुलाला पाहून शंखासुराचे नाव मिळाले? आणि ही मोठी मोठी गडद लाल जास्वंदीची फुलं कशी झाडावरून वाटेल तशी डौलाने डोलतात, लोंबतात. आणि ती सदा खाली तोंड करून वाकणारी आणि परागांची सोंड खाली सोडणारी झिपऱ्या जास्वंदीची छत्रीसारखी फुलं. ही पिवळी कण्हेर आणि पिवळी रानभेंडी कुणाला माहीत नाही? हे कसले बरं झाड? अगदी कडुनिंबाच्या झाडासारखं. तशीच कातरलेली पानं, तशीच पण वाटोळीशी फळं आणि तसेच निळे जांभळे सुंदर फुलांचे घोस. पहिल्याने मला वाटलं की या दिवसात निंब कुठून फुटला आणि फुलला तरी त्याचा सुवास कुठं गेला? माणसासारखी माणसं पाहून आपण फसतो, पण इथं झाडासारखं दिसणारं हे झाड पाहून मात्र मी खरंच फसले. निरखून पाहिलं तो ह्या झाडाची पानं निंबासारखी तडतडीत, चकचकीत आणि राट नाहीत, मऊ आणि पातळ आहेत असं दिसलं. पानांचे देठही निंबाप्रमाणे पिवळसर नसून जरा तपकिरी वाटले. मी चौकशी केली तेव्हा कुणब्यांमध्ये त्या झाडाला गवंडा असं नाव आहे असं कळलं. निंबापेक्षा याची फुलं जास्त मोठी आणि ठसठशीत असतात. निंबाची फुलं सुगंधाने दरवळणारी, तर ही मात्र निर्गंध. पांढऱ्या पिवळ्या किरमिजी फुलांनी दाट भरलेली ही गुलबक्षीची झाडं भर दुपारी आपल्या डोळ्यांसमोर फुलणारी. बाकीची फुलं पहाटे किंवा संध्याकाळी लाजत लाजत फुलतात. केव्हा फुलली हे कळतही नाही. पण ही धिटुकली फुलं मात्र भराभरा एकामागोमाग एक पाहता पाहता फुलतच असतात. अर्ध्या तासात 100-200 कळ्यांची फुलं सहज होतात.
भाद्रपदातल्या फुलांमध्ये मुलींची अत्यंत आवडती फुलं असतात ती. त्यांच्या लांब सडक मऊ देठांची वेणी अगदी सहज गुंफता येते. फुलांच्या वेण्या करण्याची पहिली संथा मुलींनाही फुलंच देतात. आणि ह्या पहा रंगीबेरंगी कर्दळी पुष्पगुच्छ मस्तकावर घेऊन कशा ऐटीत उभ्या आहेत. पण ह्या रस्त्यात गळून पडलेल्या पिवळट तपकिरी केसाळ मखमली जाडसर पात्यांच्या मुचकुंदाच्या फुलांकडे कसं कुणाचं लक्षच जात नाही. पावसाच्या माऱ्यामुळे ही फुलं उंच झाडावरून खाली गळून पडली आहेत. वितभर लांब फुल, आत पांढरं आंतरपुष्प. दिसायला एकंदर फूल काही आकर्षक नाही, पण याचा वास किती गोड. बाहेरच्या राकट पाकळ्या सुद्धा सुगंधाने थबथबलेल्या आहेत. पुष्कळ बायकांना हे फूल डोकीत कसं घालावं तेच कळत नाही. याच दिवसात येणाऱ्या केवड्याच्या तऱ्हा तऱ्हा करून आम्ही डोकीत माळतो, पण मुचकुंदाचं फूल मोडून त्याच्या बाहेरच्या जाड पाकळ्याच बहुधा केसात खोवतात. पण काही तास सुक्या कपड्यात गुंडाळून ठेवून पात्यांचा ताठपणा केला की मग त्या पात्या वर्तुळाकार एकमेकींमध्ये गुंतवून त्यांची दोऱ्यात गुंफून वेणी केली तर ती खरोखरच सोन्याच्या कड्या एकमेकींमध्ये गुंफल्यासारखी दिसते. मात्र ती गुंफायला कौशल्य लागतं. मुंबईच्या खत्री स्त्रियांचं ते वैशिष्ट्य आहे, पण अभ्यासाने ते कुणालाही येण्यासारखं आहे. बकुळी केवड्याप्रमाणे मुचकुंदाचा केसांना लागलेला सुगंध दिवस दिवस टिकतो. भाद्रपदात नुसती फुलंच नाही तर कोवळी फळं आणि शेंगा सुद्धा झाडावर दिसतात. फळं म्हणजे शरद ऋतूचा सुफलतेचा आविष्कार. ही पहा डाळिंबी लालबुंद फुलं आणि शोभिवंत छोटी गोल फळं तिच्यावर एकदम लहडली आहेत. तशीच ती पांढऱ्या वाटोळ्या पाकळ्यांची नाजूक केसरांनी भरलेली पेरूची सुंदर फुलं आणि लहान हिरवी फळं. तसंच ही फिकट पिवळ्या रंगाची नयनरम्य उग्र वासाची पपईची फुलं आणि ती लहान कठीण फळं. सीताफळीची आंबट ओल्या वासाची हिरव्या चाफ्याच्या फुलांसारखी फुलं आणि खवल्या खवल्यांची शोभिवंत चिमुकली फळं. शेवग्याची झाडं पांढऱ्या शुभ्र पुष्पगेंदांनी खच्चून भरली आहेत. कोवळ्या शेंगा लोंबतायत आणि फुलांवर काळे भुंगे रुंजी घालतायत. या फुलांवर हे भुंगे जसे लुब्ध आहेत तसे दुसऱ्या कुठल्याही आसपासच्या फुलांवर असलेले मी तरी अजून पाहिले नाहीत. आंब्याच्या मोहरावर वसंतकाली सुद्धा मुंबईत तरी निदान भुंगे मी कधीच पाहिले नाहीत. पण शेवगा फुलू दे की आलेच की ते धावून. गुलमोहराच्या झाडावरही हिरव्या तलवारी लटकतायत आणि ज्याचा पान आणि पान खुडले असताना सुद्धा फुलांचा बहर आषाढात उतू जात असतो त्या पांढऱ्या खुरचाप्याची फुलं अजूनही झाडावर पर्णसंभारात गुरफटलेली रेंगाळत आहेत.
जणू ते ह्या झाडाचे डोळेच असावे. सासरी जाता जाता मागे वळून आपल्या माहेरच्या गोतावळ्याकडे वारंवार बघणाऱ्या ग्रामकन्येसारखं ते झाड आता मला वाटतं. लाकडाची फुलं कुणी पाहिली आहेत? सुक्या फळीच्या अंतरात का कुठं फुलं निर्माण करेल असा ओलावा असतो? पण आजूबाजूचं सारं हिरवं हिरवं पुष्पमंडित वनस्पतींचं जग पाहून श्रावणात दगडांनी शेवाळांच्या शाली पांघरल्या आणि ही पहा सुताराने तासलेली पाण्याच्या पिंपावर झाकण घातलेली देवदाराची फळी. किती दिवसात हिला ऊन नाही. वातावरण कसं सर्द आणि कुंद झालं होतं. श्रावणभर ओलाव्यात राहून हिच्यावर बुरशीसारखे पांढरे डाग आले. मग त्यांचे मोहरी एवढे पांढरे कळकट दाणे झाले. मी ती फळी धुणार तो काय चमत्कार! त्या मोहरीच्या दाण्यातून एक अतिसुंदर पाकळी पांढऱ्या तपकिरी मखमलीसारखी दिसू लागली. माझं मन मोहित झालं. वाटलं की पावसाळी भूछत्रांसारखं काहीतरी उगवत असेल. बुरशीचीच मौज काही दिवस पहावी म्हणून मग ती फळी तशीच ठेवली. रात्रंदिवस तिच्यावर पाणी सांडे आणि 5-6 दिवसात ते पांढरे मळकट दाणे फुलले, पसरले. मध्ये दाट तपकिरी छटा फुलाच्या परागांची असावी तशी आणि आजूबाजूने नाजूक फाळ ओढल्यासारख्या रेषांच्या अलग अलग पाकळ्या, काही पसरट, काही निमुळत्या, काही मोठ्या तर काही लहान. प्रत्येक फुलाचा आकार वेगळा, कडेला पांढरा होत गेलेला. पण प्रत्येक पाकळीतलं ते रेषांचं नाजूक नक्षीकाम खरोखरच अव्वल दर्जाच्या कलाकृतीत मोडण्यासारखं होतं. आणि मी एक गंमत पाहिली की जेव्हा ह्या फुलांचं चित्र काढून त्याचा भरतकामात उपयोग करावा म्हणून ती फळी मी बाजूला काढून ठेवली, तेव्हा संध्याकाळपर्यंत ती फुलं कोमेजली. फिरून मोहरी एवढे गोळे झाले. आणि फिरून फळी पाण्यात बुडवली तर 2 तासात जपानी कागदी फुलं पाण्यात फुलतात तशी ती फुलली होती. ही फुलं सूर्याभिमुखी असतात. रात्री मलूल होतात, दिवसा मात्र टवटवीत. कोकणातल्या कुणबी लोकांना तिथल्या अतिवृष्टीमुळे ही फुलं परिचित आहेत. लाकडाची फुलं हे त्यांनीच दिलेलं नाव. दुसरा एक भाद्रपदातला अतिमनोहर नैसर्गिक कलाविष्कार मी पाहिला तो नेच्याच्या रांगोळीचा. नेच्याची झाडं स्वभावताच मनोहर, किती तऱ्हेची. भुई सरपट पसरलेला तळहाता एवढाच पदकाच्या आकाराचा हिरवा तुकडा मला दिसला. या दिवसात अनेक वनस्पतींच्या मंडलाकार रांगोळ्या जमिनीवर पसरलेल्या असतात, पण हिची शोभा काही न्यारीच.
जरा सुद्धा रेखा प्रमाणात बदल नाही. मध्यावर तांबूस मोठा ठिपका, मध्ये लहान कडेला रुंदावलेली, दोन्ही बाजूला हिरवी मोहरीच्या आकाराची पानं धरलेली अशा 24 नाजूक शाखा निघालेल्या दिसल्या. प्रत्येक शाखा अलग असली तरी दुसरीला चिकटून उभी आणि चुकून मध्ये कुठे फट राहू नये म्हणून 5-6 लहान बारीक उपशाखा. या नेच्यामधलं त्या आकृतीचा सौष्ठव आणि दाणेदारपणा पाहून भाद्रपदातल्या गौरी गणपतींच्या पुढं निसर्गाने ही सुंदर रांगोळीच घातलीये असं वाटतं. या दिवसातला चिखल जरा घट्ट आणि चिकट पण मऊ, खडेही धुतलेले स्वच्छ. तेव्हा याच दिवसात जीवनसृष्टीचा आधार असलेल्या त्या ओल्या धरित्रीचा किंवा मातीचा गोळा घेऊन त्याचा गणपती करावा. तेरड्यांच्या किंवा खड्यांच्या गौरी कराव्या आणि सारी पानफुलं त्यांना अर्पण करावी. हा भारतीयांचा विधी म्हणजे निसर्गाच्याच या विविध आविष्कारांचं रूपक नाही तर काय हो. हा पहा हादगा, पानोपानी कारंजीच्या आकाराच्या सुबक मोठ्या पांढऱ्या कळ्यांनी भरून गेला. हस्तनक्षत्र लागलं वाटतं. अगस्त्याचा उदय झाला की कळ्या फुलतील आणि भाद्रपदाचा हात धरून ही पोपटाची फुलं त्याचं विसर्जन अश्विनात करतील. अश्विनाच्या पताकाच आहेत ह्या. भाद्रपदाचं नाव सार्थ करण्यासाठी आषाढात लुप्तप्राय झालेल्या रंगीबेरंगी पाकोळ्यांनी पुन्हा परतून आपली नाचरी पावलं ठेवण्यास सुरुवात केली पहा. अश्विनाचं स्वागत करण्यासाठी त्यांचा वाढता गोतावळा स्वच्छंद आणि चोहीकडे वावरतो आहे. पाखरांची घरटी मोडून पडू लागली. ती बाहेर येऊन मिळेल ते खाण्यासाठी धडपडू लागली. कावळ्यांची नवी पोरं आईबापांच्या देखरेखीखाली झाडावरून खाली उतरून उडायला, स्वतंत्र संचार करायला शिकतायत. त्यात कुठे पाय दगावला तर मग सारे आप्त त्या पोराला टोचतात आणि त्याला मृत्यूच्या द्वारी लोटून देतात. कावळ्यांच्या या उड्डाण विद्येच्या इतिहासाखेरीज भाद्रपदाची कहाणी पुरी होत नाही. अश्विनात सारी सृष्टी सुफळ करती सवरती झालेली असते. पूर्ततेचा एकच ध्यास अश्विनाला असतो तर संगोपनाचा भाद्रपदाला. धन्यवाद.